नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर परफेक्ट असं हेल्दी आणि घरच्या घरी रक्त वाढवण्यासाठी आज आपण बीटचा ज्यूस बघणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 बीट घेतलेले आहेत. अर्धा गाजरचा वापर करायचा, गाजर जास्त नाही घेतला तरी चालेल. एक डाळिंब घेतलेला आहे. सर्वात आधी आपण गाजर सोलून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व आपण सोलून घेऊया. त्याच्यानंतर ना बीट साईडने कट करायचं आहे आणि बीट ही सोलरच्या साहाय्याने सोलून घेत आहे. तर घरच्या घरी हे परफेक्ट असं ज्यूस आहे, ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी हे परफेक्ट ज्यूस आहे. त्याच्यानंतर ना आपण डाळिंबही सोलून घेणार आहोत. तर सर्वात आधी कट करूया आणि मधून सर्व सोलून घेऊ. तर अशा प्रकारे मी सोलून घेतलं आहे. त्याच्यानंतर ना गाजरचे बारीक बारीक तुकडे करायचे आहे, जेणेकरून आपण मिक्सरला जेव्हा बारीक करेल त्यावेळेस व्यवस्थित असं बारीक होईल. तर इथं गाजर बारीक करून झालेले आहेत. तर त्याच्यानंतर ना बीट बारीक करून घेऊया. तर बीटचेही बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक चिरायचं आपल्याला. तर बीटही बारीक करून घेतलं आहे. तर आता जे आपलं गाजर, डाळिंब आणि बीट आहे ते मिक्सरच्या जारमध्ये टाकते. तर यामध्ये इथं मी 7 ते 8 खजूर घेतलेला आहे, तर त्याचे बी काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे खजूर टाकूया. तुम्हाला हवा असेल तर इतर ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. 1 चमचा साखर आणि अगदी चिमूटभर मिठाचा वापर केलेला आहे आणि 1 ग्लास पाणी. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर हे बारीक करून घेऊया. तर बघू शकता बारीक अशी पेस्ट झालेली आहे ज्यूसची. तर एकदम होता होईल तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अजून 1 ग्लास पाणी वापरत आहे, कारण आपलं जे ज्यूस आहे ते एकदम घट्ट होतं. पाण्याचं प्रमाण अजून वाढवलं तरीही चालेल किंवा कमी प्रमाणात ठेवलं तरीही चालेल. तर एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवूया आणि आपण हे ज्यूस जो आहे तो पूर्णपणे गाळून घेऊया. तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी वापरलं तरीही चालेल. तर घरच्या घरी अगदी परफेक्ट हा ज्यूस आहे, एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या जणांसाठी हा हेल्दी ज्यूस आहे. तर बघू शकता ज्यूस गाळून झाला आहे आणि जे काही वरती आपलं ज्यूसचं राहिलेलं आहे ते टाकून द्यायचं आहे. तर परफेक्ट असा ज्यूस तयार झालेला आहे, बघू शकता. तर हे ग्लासमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तर आजची ही रेसिपी अगदी झटपट होणारी, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.